सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय, जय संविधान. सर्वांचं आपल्या मोरे अँड फॅमिलीमध्ये लाईव्हमध्ये स्वागत आहे. लाईक करा. आज आपण 12 तारखेच्या लाईव्हची सुरुवात खूपच लवकर केलेली आहे. घड्याळीत वाजला 1, आईनी केलाय केक, केक खाता खाता एक तास गेला, मी नाही अभ्यास केला. विकास पगारे जय भीम. झोपले नाही का अजून?
आणि मला काय नाही आलं.
हाय, जय भीम. विकास पगारे झोपले नाही का अजून? कुठे बिझी आहे? विकास दादा जय भीम. कविताकडून काय चाललंय? रात्रीच्या 1 वाजता काय चालणार आहे? मजेत ना? ड्युटीवर आहे, ड्युटीवर. नाईट शिफ्ट चालू आहे. वहिनी कशी आहे आमची? मजेत. तुमचं व्यवस्थित? इकडे दे. आम्ही पण ठीक. नाही हो, जाग आली आता. अरे बापरे, जाग आली. टोपी आज बाहेर होतो, बोललो आता आलो, बघू कोण कोण आहेत जाग, म्हणून लाईव्हला आलोय सध्या फक्त. सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय, जय संविधान.
परभणीत बंदची हाक दिलेली आहे सगळ्या भीमसैनिकांनी आज. या सर्वांनी लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. आज सर्वत्र भीमसैनिकांनी परभणी बंदची हाक दिलेली आहे. हो का? हो. मग बाकी काय चाललंय पगारे साहेब? काम, वातावरण? थंडी असेल आज खूप आता तिकडे. जय भीम, जय शिवराय, नमो बुद्धाय. सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय, जय संविधान. लाईव्हला लाईक करा. मजेत. असेच मजेत राहा, मस्त राहा, स्वस्थ राहा आणि आपल्या लाईव्हला येत राहा. तुमचं काय चाललंय मग? आराम. आज बाहेर होतो, आत्ताच आलो, एक 10 मिनिटं झाले घरी आलो. बोललो यूट्यूब फॅमिली आपली जागीच असेल, चेक करावं. तन्मय दादा, जय भीम, जय शिवराय, स्वागत आहे तुमचं. तन्मय ओळखलं का? नाही दादा. कुठून आहात दादा आपण? तन्मय दादा, कुठून आहात आपण? लाईक करा, कमेंट करा सर्वांनी. सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय, जय संविधान, जय लहुजी, जय महाराष्ट्र. आवाज कमी करा. अविनाश दादांच्या लाईव्हला असतात तन्मय दादा. ओके. हो का दादा? कुठे राहता तुम्ही? अविनाश भाऊंच्या लाईव्ह वर यायचो ना. ओके.
जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवराय. Archi Archi DCP sir कशाला असतील एवढ्या लेट? कविता, घड्याळात वाजले 1:30, 1:15. आईने केलाय केक. केक खाता खाता एक तास गेला, मी नाही अभ्यास केला. Suraj Shinde, hi dude. Suraj दादा, तुम्हाला क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. कुठून आहात आपण? आपण प्रथमतःच आपल्या लाईव्हवर आलात, मनापासून धन्यवाद. कुठे गेले सगळे? जय भीम, जय शिवराय, नमो बुद्धाय. कविता, लाईक करा लाईव्हला सर्वांनी. जय शिवराय, जय भीम बाबा, जय भीम दादा. सूरज दादा, कुठून आहात आपण? नक्की कळवा. मोरे अँड फॅमिलीला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा, लाईक करा, कमेंट करा सर्वांनी. कविता मोरे अँड फॅमिली म्हणते. Brother, where are you from? I am from Bhusawal. Suraj दादा, आम्ही नाशिककर आहोत, पण सध्या म्हणजे कामधंद्यासाठी आम्ही मुंबईला असतो. Bro, speak English. Suraj भाऊ, गरीबाची चेष्टा नका करू, मराठीत बोला. सूरज दादा, काय करता आपण? मुंबईमध्ये कुठे हो? तन्मय दादा, अविनाश दादा कुठे राहतात? Bro, you are married? Yes.
तन्मय दादा, अविनाश दादा कुठे राहतात तुम्हाला माहित आहे का? नाव नका सांगू, फक्त येस ऑर नो मध्ये उत्तर द्या. Yes yes. तुम्ही कुठे राहता नक्की कळवा आता. तेच आमच्या ऐतिहासिक नगरीचं नाव आहे. Suraj, speak English with me. Brother, I am in live in Gujarat since childhood. I understand Marathi language a little less. Okay. मला वाचता सगळं येईल, पण मला बोलता येणार नाही एवढं, म्हणून मी बोलत नाहीये. मी ठाण्याला राहतो. ओके. वेस्टला, वेस्टला दादा, बदलापूर वेस्ट. तन्मय दादा, काय करता आपण? NPI. Yes. Suraj bro, क्या करते हो आप? कॉलेज. ओके. ठाण्यालाच कॉलेजला आहे का तन्मय दादा? काका पाय लागू. आर्ची welcome, स्वागत आहे तुझं आपल्या लाईव्हला मोरे अँड फॅमिलीच्या. तुला क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. एकची लाईव्ह आर्ची, कमेंट करा, लाईक करा. आर्ची म्हणून कविता म्हणते. दिगंबर टेमकर, दिगंबर टेमकर ऑफिशियल गाव. आम्ही मुंबईचे आहोत, तुम्ही कुठून आहात दिगंबर दादा? तुम्हाला क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. आर्ची म्हणते एक, आर्ची म्हणते एकची लाईव्ह आज. हो आर्ची, आत्ताच आलो घरी, बाहेर होतो आज. आर्ची कुठे होतीस तू? आली काही? येस, हो आली दादा.
जय भीम, जय शिवराय. मोरे म्हणजे कोकण का? नाही दादा, पश्चिम महाराष्ट्र, नाशिक. तुम्ही कुठले आहात? मोरे फॅमिली म्हणते आर्ची हाय. जय भीम रत्नागिरी. अरे वा, खूपच छान. रत्नागिरीकरांना मानाचा क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. तन्मय दादा म्हणतात, काका खरं सांगा, ही आर्ची मुलगा आहे का मुलगी? तन्मय ओके, हेच का ते तन्मय आणि SRK जे बोलत होते तेच का? त्याच्यातले तन्मय का? तन्मय भावा, ती खरंच मुलगी आहे. म्हणजे मी तुम्हाला आठवत असेल, मी भीमाने समाधान मोरेवरून सांगत होतो बघा अविनाश दादांच्या लाईव्हला का ती मुलगी आहे म्हणून. तन्मय तुला काय प्रॉब्लेम? आर्ची काका बैठा है यहाँ पर, काका से बात करो. मुलगी आहे. काकी हाय. आवाज बंद कर तुझा. तुम्ही बघितलंय का आर्चीला? हो हो, तेच दोघे. Okay okay. I am a teacher in government school. बहुत बढ़िया. इन गुजरात. आर्ची बोल. तन्मय ती मुलगी आहे, मी बघितलंय तिला, कॉलवरही बोललोय, व्हिडिओ कॉलवरही बोललोय तिच्याशी आणि नाशिकला भेटलोय तिला. अविनाश दादा पण तिच्याशी बोलले आणि आपले अशोक सोनकांबळे सुद्धा तिच्याशी बोललेले आहेत. काकी जेवण झालं असणार, नक्कीच कमेंट करा. हो Archi. Brother I come a little later. Okay bro, thanks for coming. आज खूप लेट लाईव्ह. आर्ची नेट चालू आहे ना तुझं, बोलत राहा. आज काय जेवण केलं आर्ची? कुठे आहे DCP sir? आत्ताच घरी आलो आर्ची, बाहेर होतो आज.
मी शिव्या घालणार होतो त्या आर्चीला मुलगा समजून. नाही तन्मय दादा, नाही खरंच. मी म्हणून त्या लाईव्हला सुद्धा तुम्हाला तेच सांगण्याचा प्रयत्न करत होतो. आज उपवास आहे माझा. कसला ग आर्ची? 16 सोमवार. आज सोमवार तर नाहीये पण गुरुवार. आर्चीचा किती उपवास असतो? आर्ची वीक मध्ये 6 दिवस उपवास करते, फक्त संडेला ती जेवण करते. तन्मय हो का? तन्मय कसलं कॉलेज करतोयस? 6 दिवस उपवास. अरे वा. आर्चीचे 6 दिवस उपवास असतात आठवड्यात, ती फक्त संडेला जेवण करते. काकी गुरुवारचा उपवास असतो माझा. अरे वा वा. गुरुवार तर आता सुरू झालाय फक्त आर्ची. काल रात, आजची रात्र म्हणजे बुधवारची रात्र आहे. सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय, जय संविधान, जय लहुजी, जय महाराष्ट्र. काका 6 दिवस नसतो माझा उपवास. हो का? गुरुवार तर आत्ता लागला ना, तेच सांगतोय तिला. गुरुवार तर आत्ताशी सुरू झालाय. आजची रात्र म्हणजे बुधवारची रात्र. बुधवारचा पण उपवास पकडते का तू? कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा नक्कीच. पण 12 वाजले ना. हो हो. मग बुधवारचा कसला उपवास आहे तुझा? आता 12 वाजून गेले म्हणून आत्तापासून ती काही खाणार नाही पिणार नाही असं. आजी बोल ग बाकी काय चाललंय?
DCP झोपले का काय? ऑफ ड्युटी का on duty? Archi, DCP on duty का ऑफ ड्युटी? तन्मय भावा, तू सांगितलंच नाही काय शिकतोयस. काकी नाही नाही मजेत. काही नाही मजेत लिहायचं होतं वाटतं आर्चीला. बरं आर्ची काकू. आर्ची काकू कधीपासून झालीस तू? Good morning everyone. Yes Archi. Archi, तू एवढ्या रात्रीपर्यंत जागते, तुझ्या घरचे काही नाही बोलत का तुला? खरे हे पण Archi. Good morning, have a nice day More and family कडून सर्वांना. आर्ची, तन्मयचा प्रश्न पण बरोबर आहे खरंच. आत्ता वाजले 1:10. तू जरी आमचे वॉच म्हणजे लाईव्हला आलेली असली, पण प्रश्न पण व्हॅलिड आहे त्याचा. काहीच नाही बोलत. अरे वा, खूपच छान. तोंडावर घेऊन बघते का मोबाईल? Freedom of India. तर मग तो एक पिक्चर आला होता बघ, अ फ्रीडम नाईट. फॅमिली हसते, आर्ची सुद्धा हसते. पुष्पा 2 कोणी कोणी बघितला? पुष्पा 2, पुष्पा. आर्ची, पुष्पा 2 बघितला का?
तनुजाताई, स्वागत आहे तुमचं आपल्या लाईव्हला. लेट लाईव्हला स्वागत आहे तुमचं. लाईक डन नंबर 5, धन्यवाद तुम्हाला. क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय संविधान. आर्ची, तू सेवन्थला आहे ना? Like done. मी नाही पाहिला अजून. बरं बरं कविता. तनुजाताई धन्यवाद. चला बाय काका, बाय. तनुजाताई नमस्कार म्हणते कविता. जय भीम, जय शिवराय. आर्ची पण चला बाय. आर्ची, आपण 5-10 मिनिटाचे थांब थोडा वेळ. तनुजाताई, कशी आहे तब्येत? कशा आहेत तनुजाताई? कविता विचारते. जय भीम, जय शिवराय, नमो बुद्धाय सर्वांना. आर्ची थांब जरा. आहे मी गुड. सीसीवर बसायची आता वेळ राहिलेली नाही. सीसीवर आत्ताची जी मंडळी आहे ती थोडीशी माझी कशाला कॉपी कशाला मारते. सगळे झोपले वाटतं आज. हो आर्ची, आज आपण खूप लवकर आलोय. आपण 12 तारखेची लवकरच खूप लवकर लाईव्ह घेतोय आपण. बोल आर्ची, कॉपी? येस. तन्मयची कॉपी नको मारू असं तन्मय म्हणतोय. सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय, जय संविधान, जय महाराष्ट्र, जय लहूजी. Good morning everyone. आजकाल या 2 दिवसापासून खूपच थंडी पडायला लागली आहे. मी नाही मारत हा कोणाची कॉपी. गुड आर्ची, असं कॉपी करायचंच नसतं कोणाची. आणि आपण तर तुला माहिती आहे, आपल्या फॅमिली मेंबर्स आपण कॉपी करतच नाही कोणाची. आर्ची, थंडी आहे का तिकडे? गप. तन्मय, तू अविनाश भाऊंना भेटलायस का?
काकी, मी किती वाजता तुम्हाला मेसेज केला होता हो? तू काकीला केलास का नाही माहीत नाही, मला तुझा 11:45ला मेसेज आलेला होता हाय म्हणून. आम्ही बाहेर होतो आर्ची, टाइम नाही पाहिला. आर्ची कमेंट केली होती का? हो का? नाही, व्हॉट्सअपला पण मेसेज केला होता त्यांनी. उद्या भेटू काका. ओके तन्मय, बाय, गुड नाईट, शुभरात्री. चला, सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. आता शुभरात्र. आपण उद्या लवकर लाईव्ह घेऊ आर्ची. चला, झोपा सर्वांनी, गुड नाईट, धम्मरात्र. काका, तब्येत कशी आहे तुमची? बरी आहे आता तब्येत. आता आपण झोपूयात, उद्या लवकर लाईव्ह घेऊ आजची आपण. सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय, जय संविधान, धम्मरात्र, good night, bye bye. Kavita, bye.